अरे ही की.
पैसे नाही तुझ्याकडे, 2 रुपये आणि पटकन देतो तुला. ही आहे, ही घेऊन जा की, ही मला ठेवतोस का? हळू फोडचेल. आज ही चप्पल मला सांग, चप्पल कोणाची ही?
पिशवी दे की पिशवी.
ही मी दररोज विचारतो, तू पळून जातोय. चप्पल कोणाची आहे सांग मला.
माझ्या आईची.
तुझ्याच आहेत?
माझ्या आईची आहे. खाची मार.
तुझ्या मम्मीचे आहेत वे?
अरे माझ्या आईची खाची मार आता का बस.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तरी असा सीन आहे गाईज, निवांत पसरलेला आहे, पसरू द्या, आपण जाऊ थोडं आपलं काम करू. हे मस्त सीन आहे, पूर्ण असं शेपूट, दोन पाय, दोन हात आणि पसरलाय.
काही आवडतंय. मग यांचं काही कॅन्सल झालं का?
झोप झोप की झोप झोप, तुला काय नाही, डिस्टर्ब नाही.
असं वाटायला लागलं मला.
चल, गडी डिस्टर्ब होतोय होय की नाही?
सगळं काही काम असेल ते करून.
मान नीट होत नाही तिथं, अडकली मान. हां, अगं बापरे, मान रुतत असेल ते, रुतत असेल आहे की नाही?
डाळ मिळाली. डाळ ठीक आहे.
झोपा झोपा, शांत झोप.
कोणी आहे का? कोणी नाही.
नाश्त्याला पोहे गाईज, पोहे आहेत आज नाश्त्याला.
घ्या गरम गरम चार घास
खाऊया आणि मग जाऊया.
घ्या पण काय ना
चला, गरमागरम वाफच मारते नुसती.
त्याला टेस्ट घ्या चालू आहे.
अरे बापरे, चला. परत आवरलेले आहेत आणि इथं बघू शकता हे पसरलेले आहेत साहेब, कसे पसरले आहेत बघा.
सुट्ट येतेच.
असं कोण पसरतं का? निवांत झोपलेला आहे शांतपणे, पाय चारी खाली, असं दोन पाय खाली एकदम ताट, दोन पाय असे.
हाय चला चला.
असं कुणाकुणाचा डॉगी झोपतो काय माहीत, आमचा तर असं झोपतोय काय बघेल तेव्हा.
बाकी मला कुठलंही आवडतो.
1 किलो वे बरोबर.
कसं वाटलं?
इतके दिवस कुठं होतास?
घरी अजून कुठं असतात?
घरी होतास वे? बाहेर दिसत नाहीस आजकाल.
अरे तू पैसे मागते म्हणून मी आलो.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आणि तो आयला तो फुकट पैसे मागायला आलोय मी. चला पाहिजे ना, ठीक आहे.
हा.
20 आणि 50, 42, 8 रुपये माग.
ए दातेडक्या, ए म्हशीच्या कुडक्या.
<laughs>
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्हशीच्या.
म्हशी.
5 आणि 2.
नाही.
हे घे तुझं पैसे.
हा चिप्स.
चिप्स कुठलं? हे टोमॅटो चिप्स नक्की का?
हा. ए, तुला असलं बनवायला येतंय का?
5 रुपये. अरे काय कसलं बनवलंस? 5 रुपये ते. 5 रुपये. Thank you.
हा.
झाले की?
येते की.
तुला हे पाहिजे का ते पाहिजे? चिप्स पाहिजे?
चिप्स
हा
चिप्स आणून ही कर.
बड़ा हरामी हो बेटा।
चिप्स आणि हे पण होय. अरे एकच येते चिप्स. 1 रुपये. किती रुपये? 2 रुपये. लयच मोठं धाडस केलेस तू.
पैसे मागायचे.
कसं
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो।
कसं ते काय रुपया व्हायचं आहे, घेऊन जा तुझं पैसे. खूपच पैसे आहे तुझ्याकडे. मला बोजा येऊ सहन होणार नाही तुझ्या पैशाचा.
ए माकडे.
ए काय चाललंय? पळ लवकर, पळ, खरी पळ, खरी पळ.
अरे येते की.
पैसे नाही तुझ्याकडे. 2 रुपये आणि पटकन देतो तुला. ही अरे ही घेऊन जा की, ही मला ठेवतोस का? हळू फोडचेल. आज ही चप्पल मला सांग, चप्पल कोणाची आहे?
पिशवी दे की पिशवी.
ही मी दररोज विचारतोय, तू पळून जातोय. चप्पल कोणाची आहे सांग मला.
माझ्या
तुझ्याच आहेत?
माझ्या इथे खाची मार.
तुझ्या मम्मीचे आहेत वे?
माझ्या आईची खाची मला आता का बस.
काय आहे हो, चप्पल बघ कोणाची घातली.
हा मम्मीच्या आईच्या. होय.
अरे बाप रे बाप, पळा लवकर. पुढच्या वेळी चप्पल तेवढी बदलून आण. कसं आहे, कसं करते लदगा. चला आवरू पटापटा, घाम तर यायला लागलाय. झाडू मारायला लागलोय, साफसफाई करू आणि मग भेटू तुम्हाला.
त्रास घेतला तर होते कुठली गोष्ट.
बर
त्रास नाही घेतला तर मग त्रास होते.
समजलं का?
कोण होतं ओढ लागायला? ओढ लागायला कोण होतं विचार.
ओरडू लागायला कोण होतं म्हणते?
कोण म्हणणार असेल कोण?
म्हणणार असेल म्हणतात, नाव सांगितलं नाही त्यानं.
आज दारदाराबी होती म्हणणार, दारदाराबी होती.
मोड चार तर मोडलीच की मग.
ती नलवडे आला बरोबर त्या पावसात आला म्हणता म्हणे. आलेली बा ही पाठवा म्हणून.
जीवया. आज आहे गवाराची भाजी आहे, चपाती, चकुलीची आमटी आणि भात ग.
पाठवून द्या म्हणून. भात गरम राहिला की गरम करायला राहिला.
भात वरच राहिलेला आहे. चला जीवया, खाऊया.
गरम केलेलं आहे.
चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाईज.